नमस्कार मंडळी. तर मंडळी आणखीन एका नवीन दिवसाची नवीन सुरुवात अशी मस्त झालेली आहे आज. आणि आजकाल आहे ना माझी नवीन दिवसाची सुरुवात ही टेरेसवरूनच होते, कारण टेरेसवरती झाडं लावलेत ना तर वरती आलं की सगळीकडं असा मस्त हिरवागार व्ह्यू दिसतो, इतकं भारी वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं.
आपल्यामध्ये ना ह्याच कुंडीत गोकर्णाचा वेल आला होता मस्त, बी पडलं असं ते आपोआप आला. मग इथं मी आता या रॅलिंगवरती लावून दिला याला. तर अशी रॅलिंग ही गोकर्णाच्या वेलाने भरली ना खूप छान वाटत. तर तो वेल तर चाललाय तिकडून आता पलीकडून, पण हा इथून लावते मी आता.
ग्रोथ होईल ना.
तर जाईन आता हा मस्त है ना. तिथे पण खाली छान फुटलाय बघा, जाईन तो आता.
याची एक डिझाईन आहे.
तर सकाळ सकाळ मी 2 चक्रा मारून आले, फिरून आले. त्यानंतर मग मी आंघोळ वगैरे केली, आवरत होते. तर फौजी साहेब वरती काहीतरी करत होते, म्हणलं पाहून तरी यावा काय करतेत नेमकं. तर ते ना असं ग्रो बॅगला खालून छिद्र पाडत होते, शोल्डर मशीन आणलेली ना त्यांनी. म्हणजे काय ते बोलले की त्यामध्ये जास्त पाणी जर साचलं तर मग झाडं व्यवस्थित येणार नाही, म्हणून ते असं छिद्र पाडत होते, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जाईल. सकाळी ड्युटीवरून आल्यानंतर लगेच ते चहा घेतात आणि वरती टेरेसवरती जातात. तर माझं असं खाली काम चालू होतं. तर मी वांग्याची भाजी केली आज आणि स्वयंपाक करून लगेच मग मोकळी झाले सकाळ सकाळ, म्हणजे बाकीच्या कामाला मोकळं होतं. कारण बाकीच्या म्हणजे सकाळ सकाळ थोडं गाळ पडलं की दिवसभर ते काम गाळच पडत जातं. त्यामुळं मी वांग्याची भाजी आज मस्त केली, तर त्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी. तर वांग्याच्या भाजीची सगळी तयारी करून घेतली मी, वाटण काढलं, वांगे पण कापून घेतले आणि त्यानंतर कांदा कापायचा होता. मोठा मुलगा बोलला की मी तुला कांदा कापून देतो, तर कांदा तुम्हाला हमेशा कापून देतो, खूप मस्त बारीक कापतो तो. तर त्यांनी कांदा पण कापून दिला. तर वांगे असे छोटे छोटे मस्त होते अख्खाले, तर मी स्वच्छ धुवून कापून घेतले. तर अख्खालच वांगं ठेवले मी आणि त्यामध्ये टाकण्यासाठी एक बटाटा घेतलाय कापून, कारण वांगेमध्ये एक बटाटा कापून टाकला ना भाजीची चव खूप छान येते. तर बटाटा पण कापून घेतला आणि वाटण्यासाठी इथं मी एक चमचाभर हवरी घेतली, 1-2 चमचा शेंगदाणे घेतलेत, 1 चमचाभर धने घेतलेत, लसूण जास्तीचा घेतलाय. तर लसूण जास्तीचा असला ना वांग्यामध्ये तर भाजी खूप छान होती, त्यामुळं जास्तच घेतलाय मी. आणि खोबरं घेतलं एक थोडंसं, एक तुकडा आल्याचा, मूठभर कोथिंबीर आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 2-3 कांदे असे बारीक कापून दिलेत मुलांनी मला. तर आता मी भाजी टाकते. तर भाजी ना मी आज मातीच्या भांड्यामध्ये करणार आहे.
तर चला आता वांगी बटाट्याची भाजीची तयारी मी सगळी करून घेतली आता. तर अखल्ल वांग आणि त्यामध्ये एक बटाटा कापून घालते मी, म्हणजे भाजी खूप अशी चवदार होती मस्त. तर माझी वांगी बटाट्याची भाजीची रेसिपी तुम्हाला मी आज दाखवते, चला.
तर वाटाणे ना मी कढईमध्ये भाजते, कारण मातीच्या भांड्यामध्ये भाजायला गेले ना तर जास्तीच जर म्हणजे मोकळंच भांडं एकदम कडक तापलं ना तर तडा जाण्याची शक्यता असते, त्यामुळे ते असं मोकळंच नसतं जास्त तापून द्यायचं. त्यामुळे मी कढईमध्ये भाजून घेतलं.
तर धने आणि हवरी भाजून घेतली मी कढईमध्ये आधी, त्यानंतर थोडंसं तेल घातलं, म्हणजे त्यामध्ये खोबरं भाजायचं आहे ना, तर असं थोडंसं तेल घालून जर आपण वाटण भाजलं ना तर नंतर त्यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल टाकायची गरज पडत नाही, कारण वांग्याचं वाटण नंतर कोरडं कोरडं झालं की थोडंसं तेल घालून त्यामध्ये असं आपल्याला म्हणजे बाइंडिंग आणावी लागते आणि मग ते वांग्यामध्ये भरायचं. त्यामुळे मी आधीच थोडंसं असं तेल घातलं आणि खोबरं, शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसण सगळं त्यामध्ये नंतर भाजून घेतलं. तर आल्याचा तुकडाही मी त्यामध्ये थोडासा असा कापून टाकला. सगळंच भाजून घेते थोडंसं तेलामध्ये, अगदी थोडं चमचाभर तेल टाकले.
तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे आणि खोबरं मी थोडंसं ब्राऊन होऊन दिले. बाकीचं सगळं वाटण, कोथिंबीर, लसूण वगैरे फक्त हलकं भाजवलंय आणि काढून घेतलं. तर कढीपत्ता माझ्याकडे हिरवा राहिला नव्हता, म्हणजे ताजा सुकलेला होता, मी बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे, तर तोच घेतला. तर असा फॅन खाली सुकून घेतला कढीपत्ता तरी पण चालतो, त्याचा फ्लेवर जसून तसाच राहतो. तर कढीपत्तासुद्धा वाटणामध्ये मी वाटत असते, म्हणजे सगळ्यांच्या पोटात जातो तो. तर मातीच्या भांड्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलं, जिरी टाकली आणि जिरी थोडी तडतडली की त्यामध्ये आता कांदा टाकते परतण्यासाठी. आता कांदा परततोय तोपर्यंत आपण वाटण जे भाजून घेतलं होतं सगळं ते मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटते. तर याच्यामध्ये अजिबात पाणी नाही घालणार मी, थोडंसं चालू बंद करून व्यवस्थित ते वाटण आहे ना बारीक करून घेते. तर इतकं बारीक पण नाही करायचं, आपल्याला थोडंसं रवाळ रवाळच ठेवायचं. तर मातीच्या भांड्यामध्ये भाजी करताना ना आपण असं स्टीलचं काही घेतलं ना ते असं खरखर वाजतं आणि मग ते खूप कसतरी वाटतं किंवा असं वाटतं की ते मातीच्या भांड्याची जी माती आहे ना ती निघून येते की काय, त्यामुळे मी थोडंसं बदललं ते चमचा. तर सिलिकॉनचा स्पॅच्युला घेतला मी, लाकडाचा घेतला तरी पण चालतो. तर मिक्सरच्या भांड्यातून तुम्ही बघू शकता असं वाटण मी रवाळ रवाळ मस्त वाटून घेतलंय. तर कोथिंबीर, हिरवी मिरची घातली होती ना आपण, तर हिरवागार मस्त कलर आलाय वाटणाला. यामध्ये घालते मी मीठ. आता कांदा लसूण मसाला 2 चमचा घातला, हळद, त्यानंतर गरम मसाला थोडासा, आपण जे रोजचे मसाले वापरतो ना अगदी थोडे थोडे घातलेत मी, कारण 2-3 हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत मी ना, तर प्रमाणातच लाल तिखट वगैरे सगळं घातलंय मी. तर आपण जे बेसिक मसाले वापरतो ना ते घातले तरी चालतात, कारण त्यामध्ये आपण धने घातलेत ना तर धन्यामुळं काय होतं ना, इतकं भारी फ्लेवर येतो वांग्याला. वांग्यामध्ये आवर्जून आपण धने घालत जायचे. आणि मसाले घालताना तुम्हाला लक्षात आलं असेल की मी थोडंसं म्हणजे एक पिंचभर साखर घातली फक्त. तर प्रत्येक भाजीमध्ये माझ्या पिंचभर म्हणजे अगदी थोडीशी साखर असतेच, तर त्यामुळं काय होतं आपल्या भाजीला चव खूप भारी येते. तर मी पोहे केले तरी पण पोह्यातसुद्धा थोडीशी साखर टाकत असते, अगदी थोडीशी साखर, त्यांनी चव छान लागते. तर एकदम पिंचभर थोडीशी साखर घातली मी आणि मसाला वांग्यांच्यात भरून घेतला, सगळं वांगे मसाले त्या कांद्यामध्ये टाकले मी आणि थोडंसं परतून घेते आता. आणि एकीकडे गॅसवरती मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलंय, तर आपल्याला याच्यात गरमच पाणी घालायचं, थंड नाही घालायचं. गरम पाणी घातलं ना भाजी पटकन शिजती पण आणि चव पण छान लागते आपल्या भाजीची. तर बटाटे पण मी वरतून घातले, गरम पाणी घातलं आणि आता झाकून ठेवते. आता आपण गरम पाणी घातलेलं आहे ना, त्याला लगेच उकळी आली तर आपल्याला एकदम मंद गॅसवरती आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. तर मातीच्या भांड्याची हीच एक खासियत आहे की त्याला अजिबात गॅस जास्त लागत नाही. एकदा मातीचं भांडं तापलं की ते पटकन थंड होत नाही.
त्यामुळे आपल्याला एकदम बारीक गॅसवरती शिजून घेतलं ना भाजी तरी पण एकदम छान शिजती आणि चव पण भारी येते भाजीला. आता एकदा हलवलं मी, 4-5 मिनिटं पुन्हा झाकून ठेवते तर मस्त शिजन आता. तर मुलांना भुका लागल्या होत्या ना, लगेच मी उचलून आता हॉलमध्ये आणले जेवायला.
बघा किती भारी झाली भाजी, किती मस्त तरी आली आणि रस्सा पण एकदम मस्त झालाय. तर बटाटा टाकला ना खूप छान होती भाजी आणि वांग तर किती भारी शिजले तुम्ही बघू शकता.
बस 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 बस, रस्सा दे रस्सा.
तर हे बघा वांग्याची भाजी एकदम आपण हे बनवतो ना लग्नात रस्सा भाजी, वांग्याची भाजी तशी एकदम. तर हा मोरावळा ना मी घरी बनवलेला आहे बरं का. हे बघा वर्षभर टिकतो, गुळात बनवलेला आहे मस्त. हे बघा गुलाबजाम सारखा.
बस बस, कांदा दे.
बस का. हे बघा किती मस्त. तर वांग्याची भाजी खूप छान होती, नक्की तुम्ही करून पहा. तर फौजी साहेब गेले होते नर्सरीमध्ये झाडं आणायला, तर काहीतरी मला वाटतं चिनी गुलाब वेगवेगळ्या कलरचे काहीतरी घेऊन आलेत, पाहूया आपण. चला काय काय आणलं?
चिनी गुलाब आणले, ते सिकंदर शेटकून कटिंग आणल्या.
हा का, वाव छान आहे बरं का हे पण. त्यांच्या म्हणजे ते होतं का लावलेलं?
हा, ते दुकान.
आणि हे पहा काहीतरी कटिंग घेऊन आलेत मित्राच्या इथून झाडांच्या. आणि हे पहा, अरे चिनी गुलाब, हे पिवळं, लाल, गुलाबी, अजून बऱ्याचशा कलर, 4-5 कलरचं चिनी गुलाब घेऊन आलेत. ते मिक्स काहीतरी मला वाटतं आहे ना.
40 रुपये.
धर दाद्या,
40 रुपयाला भेटले मला.
40 रुपयाला एक भेटलं का? बघा आता किती महाग दिले. नुसता कटिंग लावल्या तरी येते त्याच्या, पण किती महाग दिले हे पहा. पण कलर छान आहे बरं का. हे एकदम असं वेगळंच आहे काहीतरी, गुलाबी आणि लाल मिक्स आहे. हे पांढरं, हे पण पांढरं आहे आणि हे पण, हे बघा असे, आणि हे गुलाबी, 3-4 कलर आहेत त्यामध्ये.
3-4 कलर आहेत.
तर घरातलं माझं थोडं काम आवरलं कुठं नाही, तर लगेच फौजी साहेब आलेत नर्सरीतून झाडं घेऊन आणि म्हणले चला आता थोडंसं मला वरती लावायचेत, चल माझ्या बरोबर. बघा म्हणजे अर्ध काम सोडून लगेच मला आता परत वरती जायचं. जिना चढावं लागतोय, उतरावा लागतोय, याच्यातच व्यायाम होऊन जातोय माणसाचा. धरा.
आता साहेबांचं काय चाललंय प्रोजेक्ट काय माहिती. सगळं मोकळं करायचं ते.
हा, सगळं मोकळं. ही माती जास्त दिवसाची, हिने एवढी ग्रोथ नाही होणार.
हम्म
जेवढी आपल्या कुंडीमध्ये लावलं ना तिची ग्रोथ होणार नाही माहिती आहे.
हम्म
याच्यासाठी याला काढायचं, बाकी काय कारण नाही.
हम्म हम्म
याच्यात कटिंगच येतात, ते आपल्याला पण माहिती आहे, चिनी गुलाबी पांगत
हम्म.
तर फौजी साहेबांनी आणले 4-5 प्रकारचे चिनी गुलाब आणि त्यानंतर आता त्याची कटिंग केली, एकदम बारीक बारीक कटिंग केली, त्याचे मुळं सगळे काढून घेतलेत. आता ही मुळंसुद्धा दुसऱ्या कुंडीमध्ये ते लावून देणार. तर ज्या कटिंग केल्यात ना त्या या पाईपामध्ये लावायच्यात त्यांना. तर तो पाईप केलाय आणि त्यांनी मस्त असं खाली सिमेंटाचा गट्टू केलाय आणि पाईपाला असे छिद्रे पाडलेत. आता त्यामध्ये माती भरली आणि मग हे चिनी गुलाब आहे ना त्यामध्ये आता ते खोचतायत. तर त्यांनी हे यूट्यूबवरती पाहून प्रोजेक्ट केले त्यांचं, पण ते पाहूया आपण पुढं आता कसं कसं होतंय. चिनी गुलाब फुटलं ना चांगलं, मग आपल्याला दिसन ते व्यवस्थित कसं झालंय नेमकं. तर बाकीचं उरलेलं चिनी गुलाब त्यांनी असं कुंडीमध्ये इकडं तिकडं खोचून दिलंय, म्हणजे म्हणले सगळीकडं मस्त फुलं येतील. तर हे पहा सगळ्या पायपामध्ये त्यांनी असं चिनी गुलाब खोचले. आता ते म्हणले की असं मस्त फुटलं सगळं, तो पाईप गच्च भरला ना मग तुला समजेल की किती भारी झालंय. झाडं लावून झाल्यानंतर थोडासा आराम झाला. त्यानंतर निघलो संध्याकाळी बाहेर थोडंसं फिरायला.
किती वर केलं तर रात्रीचं कुत्रे येऊन बसत आहेत त्याच्यात.
त्याला बराबर करतो ना आज
अलीकडूनच लावायची विटा का पलीकडून नाही लावायच्या?
सगळी पण लाकडं.
एवढा इटा आहेत का तवा?
इथं नाही लाकडं लावायचे,
आता हे लाकडं पण लावता का?
लाकडं लावायची, बाकी काय आपल्या
एवढं लाकडाने थांबन होई ती माती.
थांबणार की तिच्यावर काय गेलंच नाही मग काय होईल, त्याला झाकून ठेवायचं सगळं.
कसं काय कुत्रा येऊन उकरीत बसतंय रात्रीचं.
कसं काय उपयोग सगळे ते कुत्र्यासाठीच करायचंय.
निघायचा पाहुणा नाही ते एखादा.
पाहुणे तर लय आहेत आपल्याकडे.
हम्म.
तर जवळच पलीकडे इथं बिल्डिंगचं काम चालू आहे ना, तर सिमेंटाच्या गोण्या पडलेल्या होत्या तिथं. तर माझ्या भावाने आणल्या आणि असं म्हणलं कापून त्या मातीवर घालावा, कारण कुत्रं येऊन रात्रीचं ते पांगवतंय, ते उकरतंय आणि पाऊस आला की ते सगळी माती रोडला येते. तर त्यामुळं म्हणलं थोडीशी झाकून ठेवा, कारण नर्सरीमधून ही अर्धा ब्रासभर माती 2500 रुपयाची आणलेली आहे. तर ही अशीच जायची, त्यामुळे झाकून ठेवा म्हणलं.
इथं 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 ए बाकी
तर माती सगळी आम्ही वरती ओढली, झाकून ठेवली आणि म्हणलं कंपाऊंड थोडंसं पोर्च घासून काढावा, कारण पावसा पाण्याचं आहे ना असं गाड्यांना पण चिखल येतो आणि खूप असं चिडचिड होती. तर 2-3 दिवस झाले हे घासलंच नव्हतं. किती धुवून काढलं ना घासल्याशिवाय ती माती निघतच नाही. तर फरशी अशी थोडी खरबुडी आहे ना पोर्चमधली, त्यामध्ये माती जाऊन बसती. तर असा ब्रश मी आणूनच ठेवलेला आहे कॅन्टीनमधून, तर त्यांनी असं थोडंसं घासलं ना की मस्त निघते फरशी. तर थोडंसं घासते मी असं आणि धुवून काढते. तर फौजी साहेबांना फोन आलाय, तर ते बसते फोनवर बोलत. मग म्हणलं थोडं मीच धुवून काढते आता. असा एकदम मोठा पाऊस येऊन गेला ना तर काय वाटत नाही, असं पटकन लगेच ते कोरडं होतं. पण सारख्या सारख्या पाळ्या येतात ना या, थोडी पाळी आली का ओलग होतं ते आणि पुन्हा चिडचिड होती, असं होतंय. दिवसभर कितीतरी पाळ्या अशा चालू राहतात थोड्या थोड्या, मग सारखी चिडचिड होत राहते. मग असं ते 2-3 दिवसातून घासून काढावं लागतं. आणि इकडं तर गार्डनमध्ये ना त्या कुंड्या आम्ही वरती नेल्यात ना, तर त्याच्या खाली असं माती झाली होती कुंड्यांच्या खाली ना सगळी, तर ते सुद्धा घासून काढायचं राहिलं होतं. तर म्हणलं घासून काढावं, असं ब्रशनेच घासावं लागतंय, खराट्याने सुद्धा ते व्यवस्थित निघत नाही. तर मी असं घासून घेतलं आणि फौजी साहेबांनी मस्त पोर्च सगळं धुवून घेतलं, एकदम चकाचक झालं. तर संध्याकाळी पोर्च धुवून झाल्यानंतर आम्ही फिरायला गेलो, 2-3 चक्रा मारून आलो, फिरून आलो, नेटकंच बसलोच होतो. तर पार्सलवाला आला, तर यांनी ना काहीतरी फुलांच्या बिया ऑर्डर केल्या होत्या अमेझॉनवरून, तर त्याचं पार्सलवाला घेऊन आला होता. फौजी साहेबांनी ज्या ऑनलाईन बिया मागवल्यात ना, तर त्या चिनी गुलाबाच्या आहेत. मला पण माहीत नव्हतं की चिनी गुलाबाच्या बिया पण मिळतात, तर त्यांनी ऑनलाईन पाहिल्या तर त्या मागवल्यात. तर पाहूया आता येतात की नाही येतात, कशा येतात. तर हे बघा इतक्या बारीक बारीक बिया आहेत ना, तर त्या उगायला कशा टाकायच्या हा प्रश्न पडला होता मला. कारण जी मोहरी असते ना, मोहरीच्या दाण्यापेक्षाही बारीक बारीक होते ह्या बिया, तुम्ही बघू शकता. तर ह्या मला वाटतं 150-200 रुपयाला काहीतरी मिळाल्यात पॅकेट. तर त्यांनी बिया पण मागवल्यात ऑनलाईन आणि नर्सरीमध्ये जाऊन 4-5 प्रकारचे चिनी गुलाबाची झाडं पण घेऊन आले दुपारी. तर असं आहे, त्यांना खूप असं मस्त म्हणले गार्डन बनवायचे, तर बघूया कसं बनतंय आता. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.